नांदूर शिंगोटे लोणी महामार्गावर झालेल्या अपघातात सुशीला शेळके या महिलेचा खड्ड्यामुळे मृत्यू झाला होता. या घटनेची बातमी Star twenty four fast न्यूजने प्रसारित करताच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदाराने बुधवारी सकाळी भर पावसात या खड्ड्याची डागडुजी केली. या खड्ड्यामध्ये तात्पुरती मलमपट्टी करून हा ठेकेदार गायब झालाय. मात्र नागरिकांनी या रस्त्यावरील सर्व खड्डे त्वरित बुजवावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. बांधकाम विभागाचे विनोद माने यांच्याशी ग्रामस्थांनी संपर्क साधला असता दोन दिवसात या परिसरातील सर्व खड्डे बुजविले जातील असं आश्वासन त्यांनी दिलंय. नांदूर शिंगोटे ग्रामस्थांना या ठिकाणी खड्ड्यांसाठी कुठलंही आंदोलन करण्याची गरज येणार नाही असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाने दिले. मात्र या रस्त्यावरील सर्व खड्डे व्यवस्थित पद्धतीने बुजवले गेले नाही तर नागरिकांनी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशाराही दिलाय. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल अशी माहिती युवा कार्यकर्ते अरुण शेळके यांनी दिली. नांदूर शिंगोटे लोणी महामार्गावर अठरा ऑगस्ट रोजी सुशीला शेळके यांचा खड्ड्यामुळे झालेल्या अपघातात मृत्यू झाला होता. या घटनेची बातमी प्रसारित होताच सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणच्या खड्ड्याची तात्पुरती मलमपट्टी केली आहे.
त्यांनी माणसं पाठवली होती. तो खड्डा चुकीच्या पद्धतीने फक्त भरला आहे, परंतु त्याचा काही उपयोग होणार नाही. एक खड्डा भरून उपयोग नाही, कारण शेजारचे खड्डे सर्व तसेच आहे. तरी मी त्या साहेबांना, आता माने म्हणून साहेब आहे, त्यांना मी फोन केला होता की मी तिकडे निवेदन द्यायला येतो आहे. शंभर एक लोक आम्ही सगळे एकत्रित त्यांच्याकडे निवेदन द्यायला जाणार होतो, परंतु त्यांचा आता फोन आला. त्यांनी आम्हाला एवढ्या दोन दिवसामध्ये सर्व खड्डे भरून काम चालू करतोय उद्याच्या उद्या असं आश्वासन दिलं आहे. बघू आता दोन दिवसात त्यांनी खड्डे भरायचे होत आहे का नाही, तर आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे का ह्या रस्त्याला मोठं रास्ता रोको करण्याची आमची तयारी आजही ठाम आहे. दोन दिवसात त्यांना मुदत दिलेली आहे, त्यांनी तेवढं काम वेळेत करून घेण्यात यावे.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.